एक मोठा चमचा डालडा घ्यायचा आहे, एक वाटी दूध, एक वाटी साखर. मी डालडाच घेतलेला आहे, कोणाला जर वाटलं असतं तूप पण घेऊ शकता. मला तूप नाही आवडत म्हणून मी डालडा घेतलेला आहे. आणि पा पाऊण किलो गाजर घेतलेला आहे, धुवून चांगला त्याच्यावर साल काढायचे आणि किसून घ्यायचं आहे. आता कढई गरम करत ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की आपण जे घेतलेलं डालडा आहे एक चमचा ते त्यात टाकून चांगलं वितळून घ्यायचं आहे. डालडं वितळलं की त्याच्यात जो आपण किसून ठेवलेला गाजर आहे तो टाकायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. पाच दहा मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. गॅस थोडासा फास्टच ठेवायचा आहे. आता जे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे ते त्याच्यात टाकायचं आहे. दूध टाकल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे त्याला.
आता त्याच्यात जे आपण एक वाटी साखर घेतली ते टाकायचे. कोणाला जास्त कमी आवडत असेल गोड तसं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता साखरेचं. साखर टाकून झाल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचे. साखर त्याच्यात व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आणि साखर टाकून झाल्यानंतर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं पुन्हा त्याला शिजत ठेवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यात आपण चवीपुरती थोडीशी वेलचीपूड टाकणार आहोत आणि ते पण टाकल्यानंतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गाजराचा हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.